सेमी फायनल तास क्रमांक 1 आहे क्रीडा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट पनवेल गाडी क्रमांक 52 ची गाडी. 2 आहे गावच्या प्रसन्न कुमार प्रतिभा सोयगाव शेडमुठे कुळगाव बदनापूर रिते सिधी मोरगाव गाडी क्रमांक 73 जे ऑब्जेक्शन आलंय 73 ची गाडी. तास क्रमांक 3 वरद प्रसन्न विक्रम नरवे कोरेगाव मैत्री एक्सप्रेस केवळ गाडी क्रमांक 6 ची गाडी कबाली आणि शामराव. 4 होते केदारेश्वर प्रसन्न दिलीप निकम सांगवी गाडी क्रमांक 9 ची गाडी शंभू आणि मोन्या. 5 होते काळूबाई प्रसन्न शंभू मिसाईल फॅन्स क्लब बांडा यादव सचिन अण्णा कासेगाव गाडी क्रमांक 23 ची सामन्याची गाडी भारत आणि सोन्या. सारा ओम सारा प्रसन्न पलान योगेश भगत शेसुबर ऋषीभैया पारे किरण चडवा लखन चडवा शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि आयकरा प्रसन्न राजेंद्र गाडे होपडी भरत चव्हाण कुमठे यांचा हिंद केसरी लाडू गाडी क्रमांक 7 ची गाडी. 7 ला रामा पाटवे कातरखडा गाडी क्रमांक 19 ची गाडी काजू आणि लंपी. 8 ला नासा प्रसन्न बाळवा प्रसन्न लखन रायफल फॅन्स क्लब 0072 फलटण गाडी क्रमांक 30 ची गाडी बादशाह आणि लखन. आणि 9 ला बाळवा प्रसन्न गुज्जर फॅन्स क्लब सागर खर्दे राहुल धायगुडे लोणी भापकर गाडी क्रमांक 18 ची गाडी. हा या मैदानातला पहिला सेमी.
या ठिकाणी सातेवाडी गावचे सुपुत्र प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ अश्विन गोटे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दुसरा सेमी जाहीर केला जातोय.
आणि सेमीच्या बैलगाडी मला गाड्या झोपायला जाऊ. पाऊस उतरलेला बाकीच्या साईडला आपण गाड्या झोपायला जायचंय. सेमी फायनल 2 तास क्रमांक 1 स्वराज समाधान खंडागळे सुरली नांदगाव गाडी क्रमांक 33 गाडी सोने आणि बनवा.
सचिन आलाय का?
हा 73 ऑब्जेक्शन परत एक आलंय. ज्याला निकाल दिला त्याच्या ठिकाणी पट्टीच्या पायात पुढे तेही बघून घ्या. 2 ला तुझा प्रसन्न हर्षद बिगारे पप्पू शेठ गायकवाड रायगाव यांचा वजीर आणि तेजा गाडी क्रमांक 31 ची गाडी. तेला मोर्या प्रसन्न शंभू बाजू खरत वाचला गाडी क्रमांक 17 ची गाडी बुलट आणि बबल्या. 4 शंभू माझ्या प्रसन्न कैलासाची मदर पडवा श्रद्धा रेडरे श्री भरत प्रसन्न कार्य गाडी क्रमांक 22 ची गाडी राजा आणि टग्या. 5 स्वराज समाधान खंडागळे सुरली नांदगाव गाडी क्रमांक 13 ची गाडी बिरजा आणि रुद्रा. 6 ला कुलस्वामी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदा पुसेगाव गाडी क्रमांक 47 ची गाडी मुरली आणि शंकर. 7 ला गाजा प्रसन्न प्रियांश निलेश शेळके सह्याद्री हवा दही पनवेल गाडी क्रमांक 35 ची गाडी सुंदर आणि रक्षा. 8 ला कैलासवासी दशरथ तुकाराम कोळेकर कोळेकर मोरवे सातेवाडी गाडी क्रमांक 32 ची गाडी वादळ आणि लक्षा. आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 9.
जरंडेश्वर प्रसन्न रणजित अतमेल सातार रोड गाडी क्रमांक 11 ची गाडी वकील आणि पैलवान. हा या मैदानातला सेमी फायनल 2 आहे.
तिसरा सेमी या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक विनायक दादा देशमुख लेंगरे यांच्या शुभ हस्ते तिसरा सेमी 9लाच होणार आहे.
सेमी फायनल 3 तास क्रमांक 1. पैलवान कैलासवासी उद्धव शिंदे भांडूप मुंबई गाडी क्रमांक 72 ची गाडी. दोनला बंडा पलवान रामस्वारी झाकण गाडी क्रमांक 65 ची गाडी राजवीर आणि रुद्रा. तीला तुझाने प्रसन्न आयुष योगेश फरांदे हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मर्डे आणि वाडी गाडी क्रमांक 23 ची सामन्याची गाडी केवडा आणि बावऱ्या. चार अनिल काळे उगदावले आवारवाडी गाडी क्रमांक 41 ची गाडी यादा राघव आणि साजन. पाचला भरत प्रसन्न लक्ष्मणराव व्यास क्लब गोंदवडे श्रीराम दूध डेअरी सातारा गाडी क्रमांक 67 ची गाडी नंदी आणि लक्ष्मणराव. सहाला खंडोबा प्रसन्न हॉटेल सुरेश ढाबा विठ्ठलवाडी. बाळवा प्रसन्न संजय शिंदे बारी ड्रायव्हर देवरासे गाडी क्रमांक 64 ची गाडी सोने आणि बजरंग. सातला आहे वेगळा माता प्रसन्न शिवशोभा प्रसन्न अमित ढोरे आयुषदादा उमेश ढापळे रुपेश सटकुरे फुरसुंगी गाडी क्रमांक 36 ची गाडी सरपंच आणि सूर्या. 8ला पलवान आनंदबुवा जगदाळे पेडगाव गाडी क्रमांक 54 ची गाडी शंभू आणि सावकार. आणि 9ला सरपंच हनुमंत बोटे सातेवाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे गाडी क्रमांक 60 ची गाडी वजीर आणि सावकार. हा या मैदानातला सेमीफायनल 3 आहे.
या ठिकाणी सातेवाडी गावचे सुपुत्र माजी मुंबई पोलीस नानासाहेब बोटे यांच्या शुभ हस्ते चौथा सेमी 8-9 होणार आहे.
आणि आता एक नंबर तास राखीव असणार आहे, बैलगाडी मालकाने लक्षात घ्या. सेमी फायनल 4 तास क्रमांक 1. बैलगाड्यांचा छंद आहे म्हणून पावती नोंदवली सतीश सुतारावत गाडी क्रमांक 40 ची गाडी रहमान आणि रायवान. 2ला भरावादी प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर गाडी क्रमांक 16 ची गाडी लखन आणि वादळ. 3ला वाजाई प्रसन्न रामशेठ राजा शिर्के गाडी क्रमांक 12 ची गाडी सोन्या आणि शाहीर. 4ला श्रीनाथ मस्का प्रसन्न सोम जगदीप बाबू शिंदे उर्ली देवाची यश बाबू आंबेडकर वडकी पुणे गाडी क्रमांक 29 ची गाडी देव आणि भोळा शंकर. 5ला केदारेश्वर वसन ऋतुजा गुरुसेन मांगडे विनोद दादा कळंबे आसनगाव कात्रज पुणे गाडी क्रमांक 69 ची गाडी सोन्या आणि रुद्रा. 6ला तीर्थसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे गाडी क्रमांक 42 ची गाडी कॉकटेल आणि पिस्तूल. 7ला अनिल चव्हाण देवावर गाडी क्रमांक 4 ची गाडी बलमानी लिमजा. आणि 8ला आई तुझाने प्रसन्न आई निमजाई प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण गाडी क्रमांक 1 ची गाडी सर्जा आणि बटफर. हा या मैदानातला डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी 4.
या या सुमित शेठ बारे यांच्या शुभ हस्ते पाचवा सेमी.
सगळ्यांच्या तोंडावरती हास्य आलं, सगळे गेले, आता आपण माग मुकले.
या सेमी फायनल 5 आहे का? सेमी फायनल 5, 1 ला जर्मन यांचा वादळ. गाडी क्रमांक 39 ची गाडी वारगी आणि सम्राट. 2 ला जर्मन प्रसन्न पांडुरंग किसनराव काळे घावनवाडी श्री गोंदा. गाडी क्रमांक 61 ची गाडी सुलतान आणि 3 ला ज्योतिर्लिंग प्रसन्न भारत फॅन्स क्लब पोखरा. गाडी क्रमांक 49 ची गाडी भारत आणि सुंदर. 4 ला भरत प्रसन्न बापूसाहेब.